नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. कशा आहात सगळे? गपकी चिवा गपकी. चिवला आमच्या उठल्यापासून याडच लागले बघा.
अगं, बंद पडेल.
मस्तपैकी आभाळ आले छान असं भरून. नका 9 वाजलेले आहेत आता.
मस्त. 10.
सगळं आभाळ असं झाकून आल्यासारखं झालंय. 10 वाजले का?
10 वाजले.
तुझ्या घड्याळात 10 वाजले असतील.
किती कळलं यार दुबईचं?
ते दुबईचे म्हणून 10 वाजलेत का?
अगं, तू मगाशी सांगितलं की 10 वाजले.
दुबईचं लय कमी आहे.
ते आंघोळ करा म्हणून म्हणलं 10 वाजले आहेत. काय म्हणली?
दुबईचं कमी आहे आपल्यापासून. म्हणजे असं आपल्या इथे 1 वाजले असले तर त्यांच्या इथे 12 किंवा
आपल्या इथे 1 वाजले असेल तर तिकडं
12.
12 किंवा साडे
12 आणि 1.5 तासाचा म्हणजे
मम्मी.
साडे
मम्मी, हक हो का एक मिनिट बघ.
11:30.
हक.
आपल्या इकडे जर 1 वाजले असेल तर तिकडे 11:30 असतात.
हक. हक. हो का आता उघडता आता बघा.
हा, ते काकांनी दिलं या. ते तसं काय बी नसतं करायचंय.
थांब ना. हो का, आता जाते का?
नाही, तू बंद केलं.
शिव ती तुझ्या.
तर चला तर मस्तपैकी छान असं वातावरण झालेलं आहे.
तुझं घे ना. मला का
आणि हे आज सकाळ सकाळ लवकर कामावरती गेले.
तुटेल बरं का तुझी तू भांडी कुंडी की जा.
लय लवकर कामावरती गेले, 7 वाजता. भांडणं नको इथं.
मम्मी, अगं ती लवकरच बिघडून जाईल ना नाही दोघांना.
हे कोणाला दिले इथं का कोणाला दिले काकाने हे?
आवडलं इथं.
हे कोण जिंकले?
मी.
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 तिची तीन भांडी कुठेच दोन सेट जिंकला तरी जातो.
खरं सांग मला कोण जिंकले? मी व्हिडिओ बघील काकाचा.
मी.
तू जिंकले का? खोटं बोलते मी, अनुष्काने जिंकलेलं बघितले. तर हो का, मस्तपैकी सगळं सामान आपण रात्रीच लावून घेतले. तुम्हाला बघितलं रात्रीच्या व्हिडिओत. रात्री पार 9:30 वाजल्या होत्या सगळं लावायला ह्याला. आणि तिकडं जाऊ नको, आंघोळ करून घे. आज सुट्टी त्यांना आणि सगळ्यांना म्हणजे रमजान ईदच्या पण हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मस्त वाटायला लागलं आता, छान वाटायला लागलं घरात, आहे ना अनुष्का? पहिल्यासारखं जरा आता कलर वगैरे पेंट वगैरे झाला ते आता असं वाटत नाही की बाबा अजून काय शिल्लक राहिलंय काम. म्हणजे असं बरं वाटतंय मनाला की बाबा झालंय त्यातली त्यात थोडं, तुका म्हणे असं वाटायला लागले. स्वयंपाक बनवायचा आहे अजून.
10 अजून 10% काम बाकी.
हाय अजून ग्रिल आपल्या इथले जे जिन्याचं एलिव्हेशन वगैरे राहिले ते जरा वेगळं बनवायचं आपल्याला.
प्लंबिंग.
वेगळं म्हणजे ते तुम्हाला कसं सांगू मी, त्यांनी मला जसं सांगितलंय तसं वरपर्यंत घ्यायचं या आणि त्यात आपल्याला झाडाच्या कुंड्या वगैरे ठेवायला मस्त बनवायचं आहे. ते बनवल्यानंतर बघूया आपण. ते करतील, ते कुठली बी गोष्ट चांगलीच करतील. ते म्हणतात रिलिंग तर सगळ्याच्याच घराला असतं, काचेचं करा किंवा म्हणजे असं स्टीलमध्ये तर रिलिंग असतंच आहे. त्यात आता ॲडव्हान्समध्ये काच आली आणि आता त्यातूनही ॲडव्हान्समध्ये एलिव्हेशन आले. तर म्हणतात मग मला येतं तर करूया, पण दमाने करूया, घाई नका लावू माझ्या मागं, असं ते म्हणतात. हो दे त्यांच्या ह्यानी, आहे का नाही अनुष्का? पप्पा करतात ही कुठली गोष्ट चांगलीच करतात. <laughs> आपण हो म्हणलो नाही म्हणलो तरी ती पप्पांच्या मनात आहे तीच करतात. त्याच्यामुळं काय नाही, पण भारी वाटायला लागले कौलाला ह्याला कलर ही मस्त बसला. वाटत नव्हतं की आपण म्हणजे वेगळं काहीतरी करतोय की काय की असं वाटायचं. आजपर्यंत बघितलं नव्हता कुठे कौलाला कलर दिलेला. पेंटरसुद्धा म्हणले मी माझ्या 20-22 वर्षात अजून मी कौलाला कुठं कलर दिला नाही. आम्ही म्हणलं जसं होईल तसं होऊ द्यात, पण द्या, देऊन टाका. तर छान वाटायला लागलं आता, कुठं असं मनाला भारी वाटायला लागलं. नाही तर कलर दिला तरी वाटायचं काहीतरीच केलंय, काहीतरीच केलंय. लाईटीचे बोर्ड वगैरे पण त्यांनी काय होते ते जोडून घेतले सगळे. आता जे लाईटिंग आहे जरा थोडंसं ॲडव्हान्समध्ये न्यूमध्ये थोडंफार ते आणायचे आहे. त्याच्यासाठी पुण्याला जायचं आहे आपल्याला. थोडं थोडं काय सजावटीचं सामान हे आता घेऊन यायचं हळूहळू. चला तर चहा वगैरे झाला आहे, अजून स्वयंपाकाचा कुठं पत्त्या नाही, स्वयंपाक बनवायचा. चहा 2 वेळा झाला तसा, आधी त्यांच्यासाठी केला, परत त्यांचा मित्र त्यांना न्यायला आला होता, त्यांच्यासाठी आमच्यासाठी केला. सगळ्यांच्या आंघोळ्या वगैरे झाल्या. चिव राहिली आंघोळीची, तिचं पाणी वगैरे काढून ठेवले. पण आज सुट्टी म्हणल्या मॅडमचं काय, आणि आज पप्पा बी नाहीत म्हणल्या आम्हाला तर काय भेट नाही. हे का नाही का अनुष्का, तिकडं कोणाला भ्यायची नाही आणि इकडं नाही आम्हाला भेट. पोरगी भीती फक्त त्यांना, ती फक्त चिव म्हणूस तर काय म्हणते, लय भीती त्यांना, बाकी कोणाला भेट नाही. हाय का अनुष्काला तर
काय
तर असू द्या. फ्रीज वगैरे पण आपला चालू केला. चला अनुष्का, काय नियोजन करायचं स्वयंपाकाचं
तुझ्या मनाने बघ.
सांग की काय करायचं?
मला तर भूकच नाही.
भूकच नाही. चहा पोळी खाल्ली ना सकाळी, छान लागली का?
हम्म.
मस्त लागते शिळी पोळी चहात खायला. तुम्ही म्हणाल काल पोळ्या नव्हत्या केल्या, तर आत्यांनी दिल्या होत्या आणून, 5-6 पोळ्या होत्या, भात, आमटी, गुळवणी, भजी, कुरडे, हे की नाही सगळं दिलं होतं. त्यातल्याच अजून मला वाटतं 1-1.5 पोळी असेल.
हम्म.
हो, 1-1.5 पोळी आहे आता. आता इथलं आवरायचं बघा आम्हाला ह्या रूममधलं. म्हणजे आता जे आपण सामान सगळं काढलं ना, आपले कपडे सगळे, हो का दरवाजा कर गं बाळ उघडा, हो काय आता सगळं भरून ठेवायचं आहे एक एक बॅगेतलं हे ते जिथली तिथं, आणि वर शिफ्ट करायचं आहे. तर वरचं पण दाखवते तुम्हाला जाऊन, चल की. पडद्याचे ट्रॅक वगैरे पण त्यांनी पहिले लावले होते, आता ट्रॅक लावायचे राहिलेत बघा ह्या दरवाजाचे मोठे, आपला मेन दरवाजा, परत नाही आपला वरचा दरवाजा, खिडकी, किचनच्या 2 खिडक्या असं राहिलेले.
नक्कीच पाऊस येईल असं वाटायला लागले, सगळं आभाळ भरून आलं. चला तर मस्त वाटायला लागले. वरचं पण सगळं धुवूनही झाले. कसं पाऊसच येईन असं वाटायला लागले आता. आभाळ सगळं भरून आले. पावसाळ्यातल्या दिसासारखं वातावरण झालंय सगळं. आहे का नाही अनुष्का? कसं वाटतंय बघा.
काकाचं घर पण इथं दिसतंय बाई.
कोणाचा?
काकाचा बंगला.
काकाचा झाडाचा बंगला होय, दिसतोय की. मस्त वातावरण झालंय छान असं.
डबल जाळी का ठेवली इथं?
खिडक्या लावून ये. चला खाली कपडे मला वाटतं आधी धुवून टाकाव आणि मग स्वयंपाक ती करा.
वाळणारच नाही का कपडे?
कपडे टाकते की लगेच झळक पिळून. आता ती चिवीने आंघोळ नाही केली. चला तर जिना पण मस्त वाटायला लागला आता. आता कुठं घराला वाईस घर पण आलं. नाहीतर कितीही काम केलं तरी काहीतरी हायच बाकी, काहीतरी हायच बाकी, काहीतरी हायच बाकी, आहे की नाही अनुष्का?
हो. झालं.
हा दरवाजाही लावून ये. चला तर बाय सगळ्यांना आणि गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग तर राहिले नाहीत आता, पर वाजलेले तर 9:30 9:45. तर आधी कपडे धुवायचा निर्णय घेतला आहे आम्ही आणि मग स्वयंपाक करूया. हां बाय कर सगळ्याला.
Bye bye, good morning.